नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त एक स्टॅटिक जीकेचा घटक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूयात. प्रत्येक पेपरला अशा प्रकारचे प्रश्न विचारतात. संशोधन संस्था जे भारतामधील महत्त्वाचे महत्त्वाचे भरपूर संशोधन संस्था आहेत ते बघूयात आपण. हा एक स्टॅटिक जीकेचा भाग आहे, तुम्हाला माहिती असेल. ओके, आपण पुस्तकामध्ये पण कव्हर केला आहे आणि त्याच पुस्तकातीलच आपण जेवढे पण संशोधन संस्था आहेत हे बघून घेऊयात आपण. ओके, चला एकदा लिंक तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. नवीन विद्यार्थी असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करायचा आहे. डेली करंट अफेअर्सची बॅच आपली चालूच आहे. हे अनुभव स्टडीचं ॲप आहे, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच घेऊ शकता. व्हिडिओ प्लस तुमचे PDF दोन्ही पण त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. खूप मस्तपैकी हा कोर्स असतो, ज्यांनी कोणी घेतलेला असेल तर त्यांना नक्कीच तुम्ही विचारून त्यांच्या मोबाईलमध्ये बघून तुम्ही कोर्स घ्यायचा आहे. आणि जो आपलं स्पर्धा परीक्षा राजगुरू नावाचं पुस्तक आहे, हे पुस्तक नक्कीच कोणी घेतलं नसेल तर जरूर घ्या. ओके, तुमच्या सर्वचे सर्व जे का पण GK आहे हे GK या पुस्तकाच्या माध्यमातून कव्हर होतो. पुस्तक थोडंसं मोठं असल्यामुळं कॉस्ट आहे याची. घरपोच तुम्हाला हे पुस्तक 500 रुपयाला भेटतं किंवा ज्या ठिकाणी तुम्ही राहताय त्या ठिकाणी जर बुक स्टॉल असेल तर त्या ठिकाणी पण तुम्ही त्या पुस्तक दुकानामध्ये जाऊन चौकशी करू शकता, बघून घेऊ शकता, घरपोच पुस्तक मागून घेऊ शकता. ओके, तुम्हाला पुस्तक हे घरपोच पाहिजे असेल तर ह्या नंबरवर तुम्ही मेसेज करा, 8788436699 या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज तुम्हाला करायचे, पुस्तक घरपोच भेटून जाईल. ओके, चला. आणि जो आपलं 76वा प्रजासत्ताक दिन आहे, या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण अनुभव स्टडीच्या ॲप्लिकेशनवरील जेवढे पण कोर्स आहेत या कोर्सवर फुल 50% डिस्काउंट दिलं होतं. आज दिवसभरामध्ये भरपूर आणि भरपूर मुलांनी याचा फायदा घेतला. तुम्ही फक्त राहिला असेल तर नक्कीच घेऊ शकता. स्टॅटिक जीकेची सेपरेट बॅच आहे आपली 99 रुपयाची, ही पण बॅच तुम्ही घेऊ शकता 50% डिस्काउंटमध्ये. संपूर्ण जीकेची बॅच आहे 199 रुपयामध्ये आणि ही बॅच तुम्ही 50% मध्ये, ही बॅच तुम्ही फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये घेऊ शकता. असे सर्व विषयाची बॅच आहे, 799ची बॅच आहे. ओके, कोणती बॅच, मराठी व्याकरणाची बॅच आहे, गणित बुद्धिमत्तेची बॅच आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की 25 आणि 26 27 तारखेपर्यंत तुम्हाला उद्यापर्यंत, थोडक्यात 27 जानेवारीपर्यंत तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत ही बॅच तुम्हाला भेटणार आहे 50% ऑफमध्ये कोणतीही. ओके, आपलं हे ॲप आहे अनुभव स्टडीचं, जरी काय समजलं नाही तर त्याच आताच दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करा, नक्कीच तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही बॅच घेण्यासाठी. ओके, हा आपला नंबर आहे, ह्या नंबरवर तुम्ही नक्कीच मेसेज करू शकता. ओके, चला 6699. बघा, महत्त्वाचे जेवढे पण संस्था असतील, प्रमुख संशोधन संस्था, हे आपलं जो पुस्तक आहे ना, राजगुरू नावाचं पुस्तक, या पुस्तकामध्ये मी तुम्हाला पहिल्याच क्रमांकावरती हा घटक कव्हर केला आहे, तुम्ही बघून घ्या. ओके, चला रिव्हिजन होऊन जाईल तुमचं, पटकन बघूयात आपण. पहिले संस्था आहे भारतीय कृषी संशोधन संस्था, ज्याला इंडियन ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणतो आपण, IARI. ही संस्था नवी दिल्ली या ठिकाणी येतं. क्वेश्चन भरपूर पेपर आलेला आहे. केंद्रीय तांदूळ संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? हे आहे कटकला, कटक येतं ओडिसामध्ये. ओके, आणि जर आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था हे कोणत्या ठिकाणी येतं हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. इंटरनॅशनल राईस रिसर्च इन्स्टिट्यूट आणि भारताचं असते, भारताचं आहे तांदूळ संशोधन संस्था कटकला ओडिसामध्ये. आणि ओडिसा कटक ज्याला सिल्वर सिटी ऑफ इंडिया असंही म्हणतो आपण कटकला. आणि ज्या ठिकाणी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म देखील झाला होता 23 जानेवारीला 1897 मध्ये, महानदीच्या काठी आहे. असो, नेक्स्ट केंद्रीय ऊस संशोधन संस्था येतं लखनौ या ठिकाणी, जे उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ गोमती नदीच्या काठी आहे, ज्याला नवाबांचे शहर असे म्हणतो आपण. नेक्स्ट केंद्रीय बटाटा संशोधन संस्था येतं शिमल्याला, शिमला जे एक थंड हवेचे ठिकाण देखील आहे, हिमाचल प्रदेशची राजधानी देखील आहे शिमला, लक्षात ठेवा. केंद्रीय बटाटा संशोधन संस्था. केंद्रीय तंबाखू संशोधन संस्था आहे राजमहेंद्री किंवा राजमुंद्री म्हणतो आपण ह्याला, आंध्र प्रदेशमध्ये हे येतं, ज्या ठिकाणी गोदावरी नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते ना, तो ठिकाण म्हणजे राजमहेंद्री वालं. तंबाखू, तंबाखूचे शहर म्हणून कोणत्या शहराला म्हणतात, कोण सांगतं बघू. तंबाखूचे शहर म्हणून कोणत्या शहराला म्हटलं जातं? आणि आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था येतं मनिला या ठिकाणी, जे फिलिपाईन्सची राजधानी आहे. आणि तंबाखू शहर म्हणतो आपण गुंटूरला, गुंटूर जे की आंध्र प्रदेशमध्ये येतं. कधीतरी आपण नेक्स्ट व्हिडिओ बघूयात आपण की भारतामध्ये महत्वाचे शहरे व त्यांची उपनावे नावाचं. ओके, चलो. वन संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी येतं? हे तर डेहराडूनला. Okay, national forest research institute Dehradun उत्तराखंडची राजधानी आहे. राष्ट्रीय दूध संशोधन संस्था येतं कर्नालला. आणि कन्फ्युजन होऊ नका, नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डशी. ओके, ही जी संस्था आहे ना नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड, ही आनंद या ठिकाणी येतं, जिथं अमूल फॅक्टरी आहे ना, अमूल दूध पिता इंडिया. ओके, आनंद फॅक्टरी गुजरातमध्ये येतो. राष्ट्रीय दुग्ध विकास संस्था हे तुम्हाला विचार संशोधन संस्था कर्नाल हरियाणा. नेक्स्ट केंद्रीय कातडी संशोधन संस्था येतं चेन्नईला, तमिळनाडूची राजधानी चेन्नई. त्यानंतर केंद्रीय डाळ संशोधन संस्था आहे कानपूरला, उत्तर प्रदेशमध्ये कानपूर. केंद्रीय साखर संशोधन संस्था येतं कानपूरलाच, म्हणजे डाळ आणि साखर ओके करा पोळी आता कानपूरला. नेक्स्ट केंद्रीय वैज्ञानिक व औद्योगिक संशोधन संस्था हे येतं अड्यारला, जे तमिळनाडूमध्येच येतं अड्यार. त्यानंतर केंद्रीय खान संशोधन संस्था येतं धनबादला, झारखंड मध्ये येतं, ऍक्च्युली झारखंडमध्ये येतं. ओके, धनबाद. केंद्रीय तेल संशोधन संस्था येतं धनबादलाच. आणि इंडियन स्कूल ऑफ माइन्स ही पण संस्था धनबादला. म्हणजे हे तीन शहरं म्हणजे हे तिन्ही पण संशोधन संस्था जे आहेत ना ते धनबाद या ठिकाणी येतात, झारखंडमध्ये येतं. मात्र झारखंडची राजधानी कुठली असेल तर ती रांची आहे. ऊस प्रजाती संशोधन संस्था कुठे येतं? हे तर कोइंबतूरला, तमिळनाडूमध्ये येतं. लक्षात ठेवा, ऊस जर संशोधन संस्था विचारलं तर लखनौला आहे आणि ऊस प्रजाती विचारलं तर कोइंबतूरला आहे. आणि साखर कुठे असेल? साखर आहे कानपूरला. केंद्रीय ड्रग रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणतो त्याला CDRI म्हणतो आपण, CDRI ही संस्था तर लखनौला, उत्तर प्रदेशची राजधानी. केंद्रीय वनस्पती संशोधन संस्था आहे तर लखनौलाच. केंद्रीय औषधी संशोधन संस्था पण लखनौला येते. हे तीन ठिकाण लखनौमध्ये लक्षात ठेवा. आणि ऊस तर आहेच आहे लखनौला.
केंद्रीय मीठ व समुद्री वनस्पती संशोधन संस्था येतं भावनगर गुजरातला. भावनगर गुजरात खूप महत्वाचं आहे. पुरातत्वीय सर्वे ऑफ इंडिया, ज्याला आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया म्हणतो, ASI. Okay, ASI headquarter कुठे येतं? कोलकाता या ठिकाणी येतं, पश्चिम बंगालची राजधानी. खूप जुनी संस्था आहे पुरातत्वीय survey of India ASI. Alexander Cunningham यांनी ह्या संस्थेची स्थापना केली होती, त्याचे पहिले अध्यक्ष पण तेच होते. केंद्रीय ताग संशोधन संस्था कुठे येतं? हे तर कोलकाता या ठिकाणी, जी पश्चिम बंगालची राजधानी आहे. ओके, ताग आहे, तागला काय म्हणतो आपण? जूट म्हणतो आपण. ओके, जूट ताग संशोधन संस्था आहे. आणि ताग विषयीचे तागाचं उत्पादन वाढवण्यामध्ये क्रांती पण आहे. कुठलं क्रांती असेल ते तुम्ही सांगा. ओके, ताग उत्पादन वाढावं म्हणून भारतामध्ये सरकारनं कोणती क्रांती राबवलेली आहे सांगा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, पटकन चला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर जरूर करा. पुढचा आहे केंद्रीय समुद्री ओके विज्ञान संस्था ही पणजीमध्ये येतं. समृद्धी नाही, हे समुद्री करायला समुद्री विज्ञान संशोधन संस्था आहे पणजीला, गोव्याची राजधानी पणजी. केंद्रीय पेट्रोलियम संशोधन संस्था येतं डेहराडून या ठिकाणी. ओके, पेट्रोलियम संशोधन संस्था आणि वन संशोधन संस्था दोन्ही पण कुठं? डेहराडूनला. आणि आणखीन एक आहे रिमोट सेन्सिंग संशोधन संस्था, याचं पण मुख्यालय डेहराडून उत्तराखंडमध्येच येतं. त्यानंतर आहे राष्ट्रीय भूभौतिकीय संशोधन संस्था येतं हैदराबादला. भूभौतिकीय संशोधन संस्था हैदराबाद. केंद्रीय पेट्रोलियम हे डबल झाले आहे, इथं आहे बघा डेहराडूनला. केंद्रीय सडक संशोधन संस्था, ज्याला सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणतो आपण, हे येतं दिल्ली या ठिकाणी. ओके, दिल्लीला येतं सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूट. तुम्हाला क्वेश्चन विचारलं होतं कोणती क्रांती असेल तागाचं उत्पादन वाढावं म्हणून, तर ते आहे सुवर्ण तंतु क्रांती. सुवर्ण तंतु क्रांती. चलो नेक्स्ट, केंद्रीय अन्न व तंत्रज्ञान संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? केंद्रीय अन्न व तंत्रज्ञान संशोधन संस्था येतं म्हैसूरला, जी कर्नाटकमध्ये येतं म्हैसूर. राष्ट्रीय पर्यावरणीय व अभियांत्रिकी संशोधन संस्था, ज्याला निरी म्हणतो आपण, National Environmental Engineering Research Institute NEERI, हे तर नागपूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये. ओके, नागपूर महाराष्ट्र. आर्यभट्ट प्रेक्षणीय विज्ञान संस्था येतं नैनिताल या ठिकाणी आहे, उत्तराखंडमध्ये येतं नैनिताल. एक थंड हवेचे ठिकाण देखील आहे. ओके, थंड हवेचे ठिकाण पण आहे नैनिताल. आर्यभट्ट प्रेक्षणीय विज्ञान संस्था. राष्ट्रीय हिरे संशोधन संस्था कुठे येतं? हे तर सुरतला, सुरत गुजरातमध्ये येतो, नॅशनल डायमंड रिसर्च इन्स्टिट्यूट. भारतीय रासायनिक अभियांत्रिकी संस्था येतं हैदराबादला. आणि हैदराबाद आणखी एक संस्था आहे केंद्रीय ज्वारी संशोधन संस्था, कुठे येतं? हैदराबादमध्येच येतो. राष्ट्रीय पोषण संशोधन संस्था हैदराबादमध्येच येतो. चलो, भारतीय पर्यावरणीय परिस्थितिकी संशोधन संस्था येतं दिल्लीला. लक्षात ठेवा, हे पर्यावरणीय अभियांत्रिकी आहे आणि हे पर्यावरण परिस्थितिकी आहे. पर्यावरणीय परिस्थितिकी विचारलं तर दिल्लीला आणि पर्यावरणीय अभियांत्रिकी विचारलं तर नागपूरला. भारतीय पशु आरोग्य संशोधन संस्था कुठे येतं? बरेली या ठिकाणी आहे, उत्तर प्रदेशमध्ये येतं बरेली.
मानसिक आरोग्य संशोधन संस्था आहे बेंगळुरूला. ओके, बेंगळुरूला कर्नाटकमध्ये येतं. आणि राष्ट्रीय विज्ञान शिक्षण व संशोधन संस्था येतं भुवनेश्वर या ठिकाणी, जिथं 18वं प्रवासी भारतीय संमेलन देखील भरले होतं. आणि बेंगळुरू या ठिकाणी रमन संशोधन संस्था पण आहे, रमन संशोधन संस्था पण आहे. आणि रमन संशोधन संस्थेमध्ये काम करणारे उर्वशी सिन्हा यांना 2025चा जो पुरस्कार आहे गेट्स केम्ब्रिज अवॉर्ड त्यांना भेटलेला आहे. असो. नेक्स्ट, भारतीय मृदाशास्त्र संस्था, ज्याला पेडॉलॉजी म्हणतो आपण ॲक्च्युली. ओके, मृदाशास्त्राला काय म्हणतो आपण? पेडॉलॉजी, मृदेचा अभ्यास करणे, पेडॉलॉजी संशोधन संस्था आहे भोपाळला, जी मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ. केंद्रीय ट्रॅक्टर संशोधन संस्था येतं दिल्ली या ठिकाणी, ट्रॅक्टर संशोधन संस्था. रमन रिसर्च इन्स्टिट्यूट आता सांगितलं आहे बेंगळुरूला आहे. राष्ट्रीय डॉल्फिन संशोधन संस्था येतं पटनाला, आणि डॉल्फिन जो अभयारण्य आहे तो देखील बिहारमध्येच येतो, विक्रमशिला या ठिकाणी. नेक्स्ट, कापड उद्योग संशोधन संस्था आहे अहमदाबादला, केंद्रीय कापड उद्योग संशोधन संस्था अहमदाबाद. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर, ज्याला बार्क म्हणतो आपण. Okay, Bhabha atomic research centre BARC ट्रॉम्बेला येतं, ट्रॉम्बे महाराष्ट्रामध्ये, त्याला तुर्भे, ओके असे म्हणतो आपण, तुर्भे, लक्षात ठेवा. राष्ट्रीय प्रतिरोधक विज्ञान संस्था कुठं आहे? हे आहे नवी दिल्लीला, अँटीबायोटिक म्हणतो आपण त्याला. नेक्स्ट, केंद्रीय बांधकाम निर्माण संशोधन संस्था ही येतं रुडकीला, IIT पण आहे रुडकी. ओके, IIT Roorkee पण आहे या ठिकाणी, लक्षात ठेवा. IIT रुडकीमध्ये आपण कोणतं सुपर कम्प्युटर ठेवलं आहे कोण सांगता बघू. IIT रुडकीमध्ये आपण कोणतं सुपर कम्प्युटर ठेवलेलं आहे? IMP. आपण चालू घडामोडीच्या लेक्चरमध्ये सगळं डिटेलमध्ये आपण अभ्यासत असतोच. चलो नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय विद्युत रासायनिक संशोधन संस्था कुठे येतं? येतं कराईकुडीला. केंद्रीय तंत्रज्ञान अभियांत्रिकी संशोधन संस्था आहे दुर्गापूर, पश्चिम बंगालमध्ये येतं दुर्गापूर. केंद्रीय इंधन संशोधन संस्था कुठे येतं? येतं जलगौडाला, जलगौडा येतं पश्चिम बंगालमध्ये. राष्ट्रीय केळी संशोधन संस्था येतं तिरुचिरापल्ली या ठिकाणी, जी तमिळनाडूमध्ये येतं. ओके, केळी संशोधन संस्था तिरुचिरापल्ली. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही केळी आहेत ना, दोन ठिकाणचे केळीला GI tag आहे, एक आहे वसईची केळी, दुसरा आहे जळगावची केळी. दोन ठिकाण फेमस आहेत केळीसाठी. प्लाझ्मा रिसर्च इन्स्टिट्यूट कोणत्या ठिकाणी आहे? हे आहे गांधीनगरला, गुजरातमध्ये. ओके, गुजरात गांधीनगर. भारतीय भूचुंबकीय संशोधन संस्था येतं मुंबई महाराष्ट्रामध्ये, भूचुंबकीय संशोधन संस्था. भारतीय इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आहे जलाहळ्ळी कर्नाटकमध्ये. केंद्रीय जल व विद्युत संशोधन संस्था येतं खडकवासला या ठिकाणी. ओके, सेंट्रल ओके, केंद्रीय जल व विद्युत संशोधन संस्था खडकवासला. बघा पाठीमागील प्रश्नाचं उत्तर बघूयात आपण. आपण IIT रुडकीमध्ये कोणतं सुपर कम्प्युटर ठेवलं असेल तर ते परम गंगा, परम गंगा नावाचं सुपर कम्प्युटर आपण IIT रुडकीमध्ये ठेवलेलं आहे. आणि इकडे तुम्हाला क्वेश्चन कुठलं तरी विचारलं होतं, नाही विचारला कुठं. चलो पुढचं क्वेश्चन असो. अशा पद्धतीने आपण थोडंसं रिव्हिजन म्हणून आपण खूप छान पद्धतीने हा व्हिडिओ बघितलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडलं असेल, आवडलं तर लाईक करा आणि स्पेशल GKचं जर तुम्हाला बॅच घ्यायचं असेल तुम्ही नक्कीच घेऊ शकता. 6 महिन्याचे व्हॅलिडिटी 6 तुम्हाला बॅच भेटेल. अनुभवस्टडीचं हे ॲप आहे आपलं, हे ॲप इन्स्टॉल करा. फक्त आणि फक्त 199 रुपयाची बॅच आहे. ठीक आहे, 199ची बॅच आहे आणि ही साधा मला वाटतं 210 रुपयाची बॅच आहे ही. ठीक आहे, 210 रुपयाची बॅच आहे. ह्याला 50% जर तुम्ही डिस्काउंट केलात तर नक्कीच तुम्हाला बॅच भेटून जाईल. जर आज आणि उद्या तुम्ही घेतात तर तुम्हाला बॅच 50% ऑफमध्ये भेटणार आहे. ठीक आहे, मग उशीर बिलकुल करायचा नाही. ॲप इन्स्टॉल करा, ॲपवरती जावा आणि कुपन कोड आहे. ओके, कुपन कोड सांगतो मी, तो कुपन कोड वापरल्यानंतर तुम्हाला काय भेटणार आहे, डिस्काउंट भेटणार आहे. ओके, तर ते आहे हॅपी रिपब्लिक डे 50, HRD 50 म्हणून खाली आहे बघा. ऑटोमॅटिक येईल का कोणाकोणाला, पण कोणाकोणाला हे लागू करावं लागतं. ओके, त्याच्यावर क्लिक करा, 50% सूट होऊन ऑटोमॅटिक येईल. लक्षात ठेवा, ही जी बॅच आहे ते तुम्हाला 25, 26, 27 जानेवारी रोजीच भेटणार आहे डिस्काउंटमध्ये. ओके, स्पेशल GKची बॅच तुम्हाला 99 रुपयामध्ये भेटून जाईल आणि सर्व विषयाची बॅच आहे 799 रुपयाची बॅच, ती तुम्हाला भेटेल 400 रुपयामध्ये. डेली करंट अफेअरची बॅच आहे 49 रुपयाची, ती तुम्हाला 25 रुपयामध्ये भेटेल. म्हणजे तुम्ही एक महिना घेऊन करंट अफेअरची बॅच बघू शकता डेमोच्या स्वरूपामध्ये. आवडलं तर ठीक आहे, नसेल तर नाही नका घेऊ पुढच्या महिन्यामध्ये, पण ट्राय तरी करू शकता. ठीक आहे, चल असू द्या. वार्षिक चालू घडामोडी, जो तुम्ही पूर्ण वर्षभराचे चालू घडामोडी व्हिडिओ प्लस PDF असं दोन्ही पण तुम्हाला या कोर्समध्ये भेटून जातील. डेली करंट अफेअर्सची बॅच आहे ना, त्यात व्हिडिओ मी ह्या ठिकाणी टाकत असतो, पण तुम्हाला वर्षभरामध्ये दर महिन्याला रिन्यू करायची आवश्यकता पडणार नाही. वार्षिक चालू घडामोडी आहेत 199 रुपयामध्ये 50% डिस्काउंट देऊन मी तुम्हाला सांगतो. अशा बरेचसे गोष्टी त्या ॲपवरती आहेत. ॲप इन्स्टॉल करा, तुम्हाला सर्व काही समजून जाईल. ओके, लक्षात ठेवा, 25 आणि 27 जानेवारी. असो, इथं थांबूयात आपण. लाईक करा चला. नक्कीच मला वाटतं 100% तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. 10 मिनिटांमध्ये सर्व सर्व संशोधन संस्था आपण बघितले आहेत, नजरेखालून एकदा आपण टाकले आहेत आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा व्हिडिओला. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलला बिलकुल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ओके, चला भेटूयात आपण अशाच प्रकारचं एक नवीन कंटेंट, नवीन व्हिडिओ घेऊन याच आपल्या अनुभवस्टडीच्या ॲप्लिकेशनवरती. इथं थांबतो. Thank you. Jai Hind.